नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव येथे महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. आमदार महेश शिंदे यांनी केले ध्वजवंदन. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा पासष्टवा वर्धापन दिन अर्थात महाराष्ट्र दिन गुरुवारी सकाळी आठ वाजता कोरेगाव येथे साजरा करण्यात आला. मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. पोलीस दलाच्या वतीने सलामी देण्यात आली. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात स्वातंत्र्य सैनिकांच्या वीर पत्नींचा आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते व प्रांताधिकारी अभिजित नाईक, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण यांच्या उपस्थितीत गौरव करण्यात आला. आमदार महेश शिंदे यांनी महाराष्ट्राचे विकास पुरुष स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य निर्मिती झाली असल्याचे सांगितले. महाराष्ट्र राज्य स्थापनेसाठी ज्यांनी ज्यांनी त्याग केला असे गुरुवर्य लक्ष्मणरावजी इनामदार यांच्यासह कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील स्वातंत्र्य सैनिकांचा विशेष उल्लेख केला. राज्य शासन सामान्य जनतेच्या हितासाठी काम करत असून समाजातील गोरगरीब जनतेला न्याय दिला जात असल्याचे त्यांनी सांगितले. प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी कोरेगाव तालुक्याचा आढावा सादर केला. प्रारंभी आमदार महेश शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांचा प्रशासनाच्या वतीने सत्कार करण्यात आला. गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण यांनी आभार मानले.
गार्ड बगल शस, गार्ड विसर्जन.
माननीय आमदार महेश दादा शिंदे साहेब, प्रांताधिकारी माननीय नाईक साहेब, तहसीलदार माननीय डॉक्टर संगमेश कोडे साहेब, साहेबांचा सन्मान हा या ठिकाणी होतोय. नेतृत्व आणि कर्तृत्व यांचा संगम म्हणजे माननीय महेश दादा शिंदे साहेब. धन्यवाद साहेब. यानंतर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय राहुल दादा. यानंतर सन्मान स्वीकारण्याची विनंती करतो कोरेगावचे माजी प्रथम नागरिक आणि दरबार. यानंतर.
आदरणीय रुक्मिणीताई यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. समाजभूषण.
स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेब, कोरेगाव नगरपंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष बर्गे साहेब, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलजी बर्गे साहेब, तहसीलदार साहेब, बी डी ओ मॅडम, उपस्थित सर्व अधिकारी, तलाठी मंडळ अधिकारी, तसेच आपल्या तालुक्याचे सन्माननीय नागरिक व पत्रकार, सर्वप्रथम मी आपल्याला महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. तसेच लेबर डे असल्यामुळे लेबर डेच्याही आपल्याला शुभेच्छा देतो. आणि थोडक्यात आपल्या प्रशासनाची जी आपली प्रथा आहे थोडक्यात माहिती देण्याची, त्याप्रमाणे थोडक्यात माहिती देतो. आपल्याला माहिती आहे की मागचे जे इलेक्शन झालं त्या इलेक्शननंतर आपलं फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून आले आणि त्यांनी एक आमूलाग्र बदल एक प्रशासनात म्हणजे पी प्रो पीपल नाग एक नागरिकांना एक मध्यबिंदू केंद्रबिंदू ठरवून एक आमूलाग्र प्रशासनात बदल घडवून आणायचे ठरवले. यापूर्वी काय व्हायचं की जनरली अधिकारी बसून योजना ठरवायचे, योजनेची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी खाली द्यायची. यावेळेस काय केलं साहेबांनी की फीडबॅक घेतला काय अडचणी येत आहेत आणि तो फीडबॅक घेतल्यानंतर त्या फीडबॅकच्या अनुषंगाने जे काही कायद्यात बदल करायचे आहेत, योजनांमध्ये आणि कशांमध्ये बदल करायचे आहेत, त्याच्यानुसार एक आमूलाग्र बदल घडण्याच्या तो आमूलाग्र बदल घडावा, तो फक्त कागदोपत्री बदल तो न राहता एक आमूलाग्र बदल, ग्राउंड लेवलवर बदल दिसून यावा यासाठी काही स्कीम त्यांनी हे केलेले आहे. तर त्याचाच भाग म्हणून आपण मागच्या जो कार्यक्रम झाला होता सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचा, त्यावेळेस आपण शंभर दिवसाचा जो कार्यक्रम होता त्यात आपण हे केलं होतं. त्याची फ फलनिष्पत्ती आपण त्यात सात मुद्दे होते, मी आपल्याला सांगितले होते, त्याची फलनिष्पत्ती मी थोडक्यात सांगतो आतापर्यंत काय झाली. तर महसूल एक ज्या महसूलमध्ये ज्या जमिनीशी रिलेटेड ज्या बाबी असतात खूप किचकट असतात आणि त्या वर्षानुवर्ष तशाच पेंडिंग राहतात. तर याच्यात मग साहेबांनी जे काही सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून काही एक नवीन उपक्रम राबवले होते, त्यात पहिलं होतं की आपल्याकडे तुकडाबंदी. आपल्याला माहिती आहे की दोन ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये तुकड्याची जी डेफिनेशन आहे ती बदलली. पूर्वी चाळीस आणि वीस गुंठे, चाळीस गुंठे जिरायतसाठी, वीस गुंठे बागायतसाठी होते. ते निम्म्याने कमी करून आता जिरायतसाठी वीस गुंठे आणि बागायतसाठी दहा गुंठे केली. तर त्यावेळी जुने जे तुकडे पडलेले, तुकडा ना शेरा होता आपल्या सातबारा जिल्हाधिकारात, तर तो कमी करून जी कमी करण्याची स्कीम जी त्याच्यात आपल्याकडे आपण पाच हजार आठशे तेवीस एवढ्या विक्रमी गटांची ते नोंदी होत्या, त्या आपण कमी केल्यानंतर त्याचा लाभ अठरा हजार दोनशे बेचाळीस ला शेतकऱ्यांना झालेला आहे. त्यानंतर आपल्याकडे अज्ञान पालन करता अपात्र नोंद असायची आणि मायनर अठरा वर्षापेक्षा लहान मुलाच्या नावे जर जो वारस असला तर तो त्याची नोंद घेतली जायची आणि अपात्र म्हणून दुसरं कोणाचं नाव लावलं जायचं. तर अशा आपण दोनशे बावीस नोंदी कमी केलेल्या आहेत. अशा दोनशे बावीस लाभार्थी आहेत आपल्याकडे. त्यानंतर वारस नोंदी, आपलं बराच वेळा काय होतं, सातबारा.
संपूर्ण कोरेगाव मतदारसंघातील तमाम जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, निर्मिती झाली. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्या हुतात्म्यांनी स्वतःचं बलिदान दिलं त्यापैकी एक बाबा दादू सावंत हेही आपल्या मतदारसंघातले आहेत, याचा आपल्या सगळ्यांना सार्थ अभिमान वाटला पाहिजे. आज एवढं मोठं हौतात्म्यसुद्धा दिलेलं व्यक्तिमत्व खटाव तालुक्यातील आपल्या मतदारसंघातील आवळे भटार या गावचे ते मूळ नागरिक आणि मुंबईला व्यवसायानिमित्त गेले होते आणि मग त्या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांनी स्वतःचं हौतात्म्य दिलं, त्यांना नमन करतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही वीरांची भूमी आहे, परंतु त्याचबरोबर महाराष्ट्र ही शास्त्रज्ञांची पण भूमी आहे आणि महाराष्ट्र ही सुसंस्कृत राजकीय नेत्यांचीही भूमी आहे, याचा प्रत्यय एकोणीसशे साठ पासून आजपर्यंत आपल्याला आलेला पाहतोय. संपूर्ण जगाने जे तत्वज्ञान स्वीकारलं, ज्यांनी ज्यांच्या युद्धनीतीपुढे, ज्यांच्या राज्याच्या पुढे संपूर्ण देश नाही तर संपूर्ण जग नतमस्तक झालं, ते प्रभू शिवछत्रपती महाराजांचं पण राज्य हे महाराष्ट्र राज्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू यांच्या विचारांनी संपूर्ण जगाला दिशा दिली. त्यांचंही जन्मस्थळ, त्यांचीही कर्मभूमी हे महाराष्ट्र राज्य आहे. त्याचबरोबर जयंत नारळीकरांसारखा एक शास्त्रज्ञ या देशाला दिला गेला, त्यांचंही राज्य महाराष्ट्र राज्य आहे. या देशाच्यासाठी ज्या राजकीय नेत्यांनी योगदान दिलं त्याच्यामध्ये प्रथम नाव येतं ते आमचे सातारा जिल्ह्याचे सुपुत्र स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील, ज्यांनी संपूर्ण देशाला सहकाराची दिशा दिली ते स्वर्गीय लक्ष्मणरावजी इनामदार, त्यांचंही राज्य हे महाराष्ट्र राज्य. म्हणजे महाराष्ट्राला थोर नेत्यांची परंपरा आहे, त्यामुळेच आज आपण या ठिकाणी समृद्ध महाराष्ट्र समोर पाहतोय. या देशामध्ये जे विकासाचं जे योगदान आहे त्या योगदानामध्ये सगळ्यात जास्त ताकद, अर्थव्यवस्था सुधारण्याची ताकद, तंत्रज्ञान विकसित करण्याची ताकद, बुद्धिमत्ता विकसित करण्याची ताकद या देशाला जर कोण देत असेल तर अग्रणी राज्य म्हणून महाराष्ट्र राज्य आहे. याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आज आपण पाहतोय प्रत्येक ठिकाणी आज आपली मुलं या राज्यातली पुढं चाललेली आहेत. त्याचबरोबर आपल्या पुढं आव्हानं सुद्धा आहेत. ईश्वराच्या कृपेनं आपल्या राज्याला प्रचंड नैसर्गिक संपदा आहे, फार मोठ्या प्रमाणावरती पाणी उपलब्ध आहे, परंतु निसर्गाचं संवर्धन करणं ही आज काळाची गरज झालेली आहे. आपल्या पुढच्या आव्हानामध्ये सगळ्यात मोठं आव्हान आज आमची वसुंधरा आपल्याला वाचवली पाहिजे. आरोग्याची आरोग्याचं बाबतीत आपल्याला प्रचंड काम केलं पाहिजे. आपल्याला लोकांना चांगलं आरोग्य देण्यासाठी आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं पाहिजे. त्याचबरोबर नैसर्गिक साधनांचा वापर हा दैनंदिन जीवनामध्ये वाढला पाहिजे आणि निसर्गाचं जतन आपण केलं पाहिजे. या आव्हानांना आज आपल्या राज्याचे जे काही आजपर्यंतचे मुख्यमंत्री झाले त्यांनी प्रचंड प्रामाणिकपणे या महाराष्ट्रासाठी योगदान दिलं. प्रत्येकाला शक्य आहे एवढं मोठं योगदान राज्याच्या मुख्यमंत्री आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी दिलं. आजही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या राज्याच्या विकासासाठी रात्रंदिवस या ठिकाणी कष्ट करतायत आणि हे राज्य प्रगत राज्य करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतायत. आज सैनिकांच्या क्षेत्रामध्ये सुद्धा या राष्ट्राचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही महाराष्ट्रातल्या सैनिकांनी घेतलेली आहे आणि ते समर्थपणे पार पडत आहेत. शहीदसुद्धा या महाराष्ट्रातून फार मोठ्या प्रमाणावरती झालेले आहेत. असं एक अभिमानास्पद वाटणारं हे आपलं राज्य, या राज्यामध्ये आपला जन्म झाला हे आपल्याला अभिमानास्पद वाटलं पाहिजे. हा महाराष्ट्र पूर्ण ताकदीनं लढू आणि पर्यायानं या देशाला, या राष्ट्राला आंतरराष्ट्रीय पातळीवरती अभिमानानं, सन्मानानं पुढं जाण्यासाठी जे काही योगदान देता येईल ते हे राज्य देईल, या राज्याची जनता देईल, असं या ठिकाणी मी सांगतो. या महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमच्या तालुक्याचे प्रांताधिकारी नाईक साहेब, तहसीलदार कोरे साहेब, आमच्या गटविकास अधिकारी सुप्रियाजी चव्हाण, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल बर्गे, सर्वच अधिकारी, राजकीय क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, आमचे पत्रकार मित्र, जो लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो, ज्यांनी आजपर्यंत महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये पत्रकारिता क्षेत्रामध्ये पण फार मोठं योगदान दिलं. महाराष्ट्राची भूमिका ही राज्य राष्ट्र पातळीवरती बरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण मांडण्याचं काम या पत्रकारांनी केलं, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो आणि पुनश्च एकदा आपणा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
मी नाईक आमदार विधानसभेचे देते. आज या कार्यक्रमाचं आभार मानण्याचं काम माझ्याकडे साहेबांनी सो सोपवलं, त्याबद्दल त्यांचे पण मी ऋणी आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माननीय महेशजी शिंदे साहेब तथा उपाध्यक्ष प्रस्ताव विकास महामंडळ या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा आभार मानते. तसेच या तालुक्याचे प्रांताधिकारी नाईक साहेब, तसेच तहसीलदार कोरे साहेब, तसेच आपल्या राहुलजी बर्गे साहेब डी पी सी मेंबर, तसेच प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ जगदाळे साहेब, तसेच तालुक्याचे उपनगराध्यक्ष राहुलजी बर्गे साहेब, सर्व इथं उपस्थित सर्व कर्मचारी आणि सर्व पत्रकार वर्ग आणि उपस्थित सर्व तालुक्यातले पदाधिकारी आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिले याबद्दल आभार मानते. आणि आपला कार्यक्रम माननीय अध्यक्षाच्या वतीने संपला असं जाहीर करते.